नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील भागामध्ये जीवा स्वतःशीच एकटा बडबड करत असतो आणि हे सगळं नंदिनी व तिची आई पाहते. या सगळ्या गोष्टीचा त्यांना काही अर्थ कळत नाही, पण मात्र जीवा एकटाच का बडबड करतोय याचा त्या असा अर्थ लावतात. त्याच्यामुळे नंदिनीची आई नंदिनीला म्हणते की अगं तू आहेस म्हणून ते एकटेच बडबड करतात, तू त्यांच्या समोर आहे असं त्यांना वाटतंय आणि तू समजून ते स्वतःशीच बोलताय, अशाने त्यांच्या डोक्यावरती परिणाम होईल. हे ऐकल्यानंतर तर नंदिनीला धक्काच बसतो आणि मग नंदिनीला काय करावं काहीही कळत नसतं, पण मात्र ह्या सगळ्या गोष्टीचा नंदिनीने वेगळाच अर्थ घेतलेला असतो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे पार्थच्या हातामध्ये काव्याची एक पेंटिंग असते आणि त्याच्याबरोबर एकटाच पार्थ म्हणत असतो की त्यात जे काही झालंय ते खूप विचित्र होतं आणि तुम्हाला कोणी बोललेलं मी सहन नाही करू शकत. इकडे दुसरीकडे रम्या आणि वसू आत्या यांना दोघींनाही वेगळीच भीती वाटत असते. वसू आत्या रम्याला म्हणते, ही काव्या घरामध्ये आली आहे, जर तिला आपल्यावरती संशय आला आणि तिने जर आपल्याकडे या गोष्टी पाहिल्या आणि तिने सगळे डॉट्स जर जोडले ना तर आपण रंगेहात पकडले जाऊ. पण मात्र तेवढ्यात लगेच तिथे काव्या येते आणि काव्या शेवटी त्यांना पाहतेच. काव्या त्या बॅगेमध्ये त्यांच्या दोघांचे म्हणजेच की जीवाचे आणि काव्याचे फोटोज असतात आणि हे सगळं रम्या वसू आत्यानेच घडून आणलं हे काव्याला कळालेलं असतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.